गुड मॉर्निंग, शुभ सकाळ भावंड बहिणो. काय चाललंय भाई? झाला का नाही चहा पाणी? हां, झालाच असन. तर स्वागत आहे तुमचं आपल्या छोटासा नाही हा मिनी <laughs> मोठा मोठा ब्लॉग आहे, ब्लॉग आहे, ब्लॉग आहे, ब्लॉग. तर लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका. आणि हो, तुम्ही म्हणता काही काही मला कमेंट टाकतात ना की तेच म्हणतात तुम्ही काय चाललंय काय चाललंय. शुभ सकाळ. मग आता तुम्हाला चांगल्या शुभेच्छा देते ना मी, आहे की नाही बरं? सकाळी सकाळी मस्तपैकी तुमचा दिवसभर छान जा बरं. असो काय नाही, मला चला छोटासा आपलं छोटासा आहे का हे म्हणलं व्हिडिओ दाखवा तुम्हाला. भरपूर मला कमेंट आलं तर की बा संगीता तुम्ही व्हिडिओ टाकेन नाही तर काय. तर हे बघा भावना बहिण, दिवसभर आहे ना याच्यामध्ये चाललाय, मला व्हिडिओ करायला पण वेळ भेटा नाही. आणि हे सारखं म्हणजे इकडे झाडं उचल तिकडं ठुई, तिकडे झाडं उचलून तिकडं ठुई, आणि त्या कारणास्तव आहे ना मला काहीही जमा नाही. तरी पण आता मला हे व्हिडिओ शूट करा आणि तुम्हाला दाखवता. इथपर्यंत आपले हे पूर्ण चाललंय, पूर्ण आपले हे झाडं पण चालले आहेत. आणि आज खूप वाईट वाटायले. आज एक शपथ घेतलेली आहे मी की बुवा मी कधीही कधीही मी जन्मामध्ये मी झाडं लावणार नाही. आणि हो, दुसऱ्याच्या जागी तर लावणार नाही, म्हणजे सरकारी फरकारी जे बरं का, दुसऱ्याच्या म्हणजे आपण कोणाची जागा अशी धरून बिरून सैना कधी हे नाही केलं बरं का. पण चला ही होती रिकामी जागा म्हणून आपण लावले होते झाडं, आहे की नाही. तर आता याच्यानंतर मी कधीही कधीही असे झाडं लावणार नाही. हां, आपल्या शेताकडे याच्याकडे लावीन, आहे की नाही. तर मग म्हणलं चला तुम्हाला दाखवा. तर काय की जेव्हा आपले झाडं तुटतेत ना, आई शपथ सांगायले एवढा त्रास होतो, एवढा त्रास होतोय ना माणसाला, अति प्रमाणाच्या बाहेर त्रास होतोय. एक रडा येतोय, कारण की आपण एक लहान लेकरासारखे त्याला जपलेलं राहतंय. कोरपड बघा इकडे उपटून ठेवली, बाकीची कोरपड अजून उपटायची राहिली, तिला वावरात लावायची मला कोरपडीला. आणि असं झाले बघा, वावरात रोज जायचंय जायचंय म्हणते, पण काय जाणं होत नाही, कारण की दिवस निघाला की हे लोक येते तर 9 वाजले की 9च्या आतमध्ये येत केलं की इकडं उचला तिकडं उचला तिकडं, असा दिवसभरचं आमचं हे चाललंय बरं का भावंड बहिणं. आणि बरं ते पावसाळ्याने तर जर पावसाळा समजा उन्हाळा असं धूळ किती उडली असते का, तरी पण एवढी धूळ चालू आहे. होय, पूर्ण ग्रीन थप्पर ते आपलं नेट पूर्णच काढून टाकलेलं आहे त्या लोकांनी. आणि काय करणार शेवटी आपण काहीच करू शकत नाही, कारण की सरकारी जागा आहे. बघा आता सध्या सुद्धा मी व्हिडिओ हे करायला लागले आणि आता सुद्धा भरणं चालू आहे. तर एक चला दुसरे डबल लावू. नाही नाही तुम्ही म्हणता सांगितलं तुम्ही आताच मला ना झाड नाही लावणार. नाही नाही हो, इथं नाही हो, आपल्या तिकडं आपल्या स्वतःच्या जाग्यामध्ये लावू म्हणते मी. होय, खरं का खोटे? स्वतःच्या जाग्यामध्ये लावू. आणि हे करू. काही लोकांच्या घाण घाण कमेंट येतं की तुला काही काम नाही का, काम नाही का? हां, आता काम काय करू सांगा बरं? दिवसभर हेच काम करीत राहते. लाईव्हला आलं जरासं की तुम्ही कमेंट टाकताय काही घाण नासकी किडे, काम नाही का? दिवसभर काम करून सही ना, थोडंफार लाईव्हला यावं तर यांच्या पण माईच्या बिबियाला, माईचे चिम ते काय मध्ये चिलबटायला बिबे उती होती मी. होय, अशी गोष्ट झाली भावांनो बहिणींनो. असं लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका. आपला फेसबुकचा अकाउंट आहे संगीता गायकवाड ब्लॉग आणि दाजीचा आहे इन्स्टाचा अंकुश गायकवाड 172. तर नक्कीच सपोर्ट करा भावांनो बहिणो. आणि बघा जा गरिबाचे पण व्हिडिओ तुम्हाला नुसते भांडणं भांडणं लागते. तर मला रडा यायले खरं सांगायला भांडणं बहिणं, मैं झाडं राव अभी मैं क्या करू रे, मेरा झाडा तुट गए. रडून तरी काय करणार हाय. चला नक्की सगळा व्हिडिओ बघा. माय व हा घ्या ना तेवढं. हा दोन घ्या, ते घ्या दादा, हे घ्या. हा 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 ते हा टाका. हा बस, thank you. हा तर बघा भावांनो बहिणींनो, असं चाललंय हे आपलं. झाड सगळे काढलेले आहेत. हा
बरोबर.
धन्यवाद धन्यवाद.
साईडवर पीठ मोठं
हा हा आतमध्ये नाही आता डायरेक्ट. तर भांडण बहिण बघू शकता तुम्ही, असं हे झाड तोडणं चालेल तर पुरा नाश करून टाकलाय आणि पुरं काढून टाकलं आहे. आपलं छोटस रान आज पूर्ण म्हणजे पूर्ण सगळं निघालेलं आहे छोटस रान आपलं.
सगळी शेती गेली तुमची बायाला.
हा ना, सगळी शेती गेली ना, सगळी शेती गेली आज.
होय? सगळी शेती वाया घातली तुम्ही.
एवढी मोठी लावली होती आज.
काका, हे काढ, इकडं मार हे.
एवढी का?
हा, हे काढ ते.
एवढी नाही जमणार ती.
हा.
जर का ती झोकीकडे आहे बरं का, जर पडली तर वायर तुटून जाईल.
हा. इकडं नाही, तिकडं.
नाही नाही जमणार.
अरे इकडं.
नाही जमणार.
कुठं का जमा?
तिथं झोकीकडेच आहे तिथं. पलीकडे काढावं लागेल.
कधी कर का? बरं, जाऊ दे.
आता बकेट संपली का ते अंगावर येणार. असं नाही भेटणार का?
अय, इकडं जमा ना असं ते.
तर ते काढलं पाहावं लागेल, ते काढलं.
अरे हे वेड बाबळ हे कोण?
कोण करू शकतो ते काढलं.
बरं, जाऊ दे, इकडे, इकडे, इकडे.
पूर्ण त्याच्यामध्ये माती आहे का? आम्ही माती तुम्हाला तर माहिती आहे भावांनो, थैल्यानी माती आणून आणून टाकली होती. दाजीनं म्या आणि आम्ही सगळ्यांनी मिळून, लेकरांनी आम्ही सगळ्यांनी मिळून सही ना तिथं माती आणून सही ना, म्हणजे असं एक मस्त आहे केलं. पण चला आज खूप वाईट वाटायला, आज रडायला आले मला खरं सांगायला खूप वाईट वाटायला की आपण एवढी माती आणलेली, एवढं चांगलं झाड लावलेलं, म्हणजे एवढं हे झालं पूर्ण आज आपलं तुटलंय. पण खूप वाईट वाटायलंय खूप. आज मला रडाय पण यायलंय, पण आता काय करणार, खूप वाईट वाटतंय जेव्हा आपलं खायला भेटतं तेव्हा समजा एवढं लावलेलं रोप असतं ना. आम्ही तुम्हाला तर माहिती आहे भावना बहिणी, लांबून लांबून मी आणलं होतं, लांबून लांबून माती आणली होती, अक्षरशः उचलत नव्हती माती. माती उचलून उचलून त्या गोणीमध्ये भरून जाईना माती, त्या गाडीवर ठेवून सईना माती आणली. चला मग माती टाकते त्याच्यामध्ये थोडी, नाही तर सुकून जाते झाड. मला खरंच आज रडायला यायला लागले. हा हे याच्यामध्ये झाड लावून इथे सुकणार नाही, दुसरं काही नाही.